Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
लुप्त होत चाललेल्या करपल्लवी कलेचे ग्रामीण भागात दर्शन. नावजिंके कलावंतांची गावोगावी कलाकारी. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या अनेक कलांपैकी एक करपल्लवी ही कला जागर गोंधळ करणारे कलावंत नावजिंके म्हणून गावोगावी फिरून सादर करतात. संबळीच्या वादनासह गीत गायनातून दक्षिणा देणाऱ्यांच्या पूर्वजांचा उद्धार करतात. परंपरागत चालत असलेल्या प्रथेप्रमाणे पूर्वी गावोगावी कलावंत फिरत आणि गावखेड्यातील लोक आपल्या पूर्वजांची नावे एका कलावंताच्या कानात सांगत आणि तो कलावंत त्याच्यापासून दूर उभ्या असलेल्या दुसऱ्या साथीदारास हाताच्या खाणाखुणा करून सांगत आणि दूरवर संबळ वाजवत असलेला दुसरा साथीदार अचूकपणे ती नावे ओळखून गीत गायनातून दक्षिणा देणाऱ्या यजमानाचा गायनाच्या माध्यमातून उद्धार करत. असा हा शिवकालीन कलाप्रकार. मात्र लुप्त होत असलेली ही कला आजच्या तरुण पिढीला माहीत व्हावी त्यासाठी ही कला जिवंत ठेवण्याचे काम आजही राज्यातील काही भागात हे कलावंत करत आहेत. संवाद साधणे ही सुद्धा एक कलाच आहे. त्याला जोड लागते ती शब्दांची आणि आवाजाची. परंतु एकाही शब्दाचा उच्चार न करता केवळ बोटांच्या हालचालीवरून खाणाखुणा करत आपल्याकडे असलेली गुप्त माहिती समोरच्या व्यक्तीला सांगण्याची विशिष्ट कला शिवकाळात गोंधळ्यांना अवगत होती. या कलेला करपल्लवी असेही म्हणतात. तर ही कला सादर करणाऱ्या कलावंतांना ग्रामीण भागात नावजिंके गोंधळी असेही म्हणतात. ही कला अवगत असलेले काही गोंधळी आजही आहेत. असले तरी आपल्या संस्कृतीतील अनेक चांगल्या आणि वैविध्यपूर्ण गोष्टींसारखीच ही करपल्लवीसुद्धा आज लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. करपल्लवी कला जोपासणारे फार थोडे गोंधळी आजकाल आढळून येतात. यातीलच एक म्हणजे कर्जत तालुक्यातील कडाव येथे वास्तव्यास असणारे मूळचे पाटस, जिल्हा पुणे येथील सुदाम बाबर आणि तुकाराम शिंदे ही जोडगोळी गळ्यात कवड्यांच्या माळा, देवीची मूर्ती धारण करून सुदाम बाबर हे गोंधळ सुरू करून तुमच्या पुढ्यात येतात. तुम्ही त्यांना दक्षिणा दिल्यास तुमचे नाव विचारतात आणि ते बोटांच्या सहाय्याने दूरवर संबळ वाजवत असलेल्या त्यांच्या सहकाऱ्याला सांगतात आणि हे सहकारी ते आपण सांगितलेले नाव अचूक ओळखतात.
यशोदाईच्या नावानं दिलीप लेखानं नंतर टाका साहेब, कट करा साहेब परत. आई गेली सोडून माया लावून.
दादा आला वंशाला यशोदाईची आठवण दिली बाळाला, धावत पळून नेली आईच्या गळ्याला, आणि उशाला दूध लावलं मुखाला. आई गेली सोडून सोडून दिली माया लावून.